नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर भाषण. कर्मवीर भाऊराव पाटील. सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार. सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार. स्थापून रयत संस्था कर्मवीरांनी केला बहुजनांचा उद्धार. स्थापून रयत संस्था कर्मवीरांनी केला बहुजनांचा उद्धार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आरती आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर थोर समाज सुधारक, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम सर्वांना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव पायगोंडा व आईचे नाव गंगाबाई असे होते. भाऊराव जैन घराण्यातील होते, पण ते सर्वसामान्यांमध्ये एवढे मिसळून जायचे की सर्व बहुजन समाज त्यांना आपलासा वाटायचा. अस्पृश्यतेबद्दल त्यांच्या मनात खूप चीड होती. आपले प्राथमिक शिक्षण संपल्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखल झाले. तेथे त्यांच्यावर राजर्षी शाहू महाराजांचा प्रभाव पडला. भाऊरावांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे जाणले होते. म्हणून सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. तसेच गरीब व मागास मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून कमवा व शिका ही योजना सुरू केली. तसेच त्यांनी अनेक विद्यालये, आश्रमशाळा व वसतिगृहे स्थापन केली.
भाऊरावांना त्यांच्या कार्याबद्दल लोकांनी कर्मवीर ही पदवी दिली, तर भारत सरकारने पद्मभूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. अशा या घराघरात ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करणाऱ्या भाऊरावांचे नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी निधन झाले. बहुजन समाजाच्या शैक्षणिक उद्धारासाठी आपले आयुष्य वेचणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.